माजी पंतप्रधान इंदिरा गांधींची आता चर्चा का होते? तुम्हाला माहीत असेल, 1947ला भारत पाकिस्तानची फाळणी झाली. हे दोन स्वतंत्र देश झाले. आता येऊयात 1971मध्ये, जेव्हा बांगलादेशमध्ये म्हणजेच आधीच्या पूर्व पाकिस्तानात पाकिस्तानी सैन्याकडून निरपराध लोकांची हत्या होत होती. जीव वाचवण्यासाठी ही लोकं भारतात शरणार्थीसाठी मोठ्या संख्येने येत होती. यावर चर्चा करण्यासाठी इंदिरा गांधींनी नोव्हेंबर 1971मध्ये अमेरिकेचा दौरा करत तत्कालीन राष्ट्राध्यक्ष Richard Nixon यांची भेट घेतली. त्यावेळी Richard Nixon यांचं खुलं समर्थन हे पाकिस्तानला होतं. भारताच्या सैन्याने पूर्व पाकिस्तानच्या मुद्द्यात हस्तक्षेप करू नये अशी निक्सनची भूमिका होती. यावेळी Richard Nixon यांनी इंदिरा गांधींना स्पष्ट शब्दात इशारा दिला, पाकिस्तानच्या अंतर्गत बाबींमध्ये दखल दिल्यास अमेरिका शांत बसणार नाही, भारताला धडा शिकवला जाईल. इंदिरा गांधींनी निक्सनला थेट शब्दात सांगितलं, भारत अमेरिकेला मित्र राष्ट्र मानतो, मालक नाही. भारत आपलं भविष्य लिहिण्यासाठी सक्षम आहे. यानंतर अस्वस्थ झालेल्या अमेरिकेनं बंगालच्या उपसागरात युद्धनौकांचा ताफा पाठवला. अमेरिकेच्या खुल्या धमकीकडे जराही लक्ष न देता इंदिरा गांधींनी बांगलादेश म्हणजेच त्यावेळच्या पूर्व पाकिस्तानात भारतीय सैन्य उतरवलं. 3 डिसेंबर 1971 भारताने पाकिस्तानसोबत युद्धाची औपचारिक घोषणा केली. 13 दिवसातच पाकिस्तानने भारतासमोर गुडघे टेकवले. 90,000हून अधिक पाकिस्तानी सैन्यानं शरणागती पत्करली आणि या युद्धात भारताचा ऐतिहासिक विजय झाला. 16 डिसेंबर 1971 अमेरिकेचा विरोध झुगारत भारताने पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि बांगलादेशाची निर्मिती झाली.